हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला प्रारंभ होत आहे. तर या नवरात्रीत आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनी मातेची जी सर्वात प्रभावशाली सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती. दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं नवरात्रीमध्ये चौदा पाठ करणं प्रत्येक महिलांच्या हातून व्हायलाच पाहिजे. म्हणजे जी घरातली करती स्त्री आहे तिने हे चौदा पाठ करायलाच हवे. परंतु काय होतं, बऱ्याच जणांचं काही कारणास्तव हे राहून जातं करायचं. मग कोणाचे मुलं बाळं लहान असतात, कोणाकोणाचे जॉब असतो तर जॉबमुळे होत नाही, किंवा काहींचं ऑपरेशन झालेलं आहे. मला एका ताईंची कमेंटसुद्धा आलेली आहे की ताई माझं ऑपरेशन झालं आहे, मी कसं करू, मला खाली बसता येणार नाही. बरेच म्हणजे अनेक प्रश्न असतात की म्हणजे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा असतो पण काही कारणास्तव एखाद्या वर्षी आपल्याला त्याच्यात करता येत नाही. म्हणजे एखाद्या वर्षी असं होतं की आपली इच्छा असून सुद्धा आपल्याला तो पाठ करता येत नाही, चौदा पाठ करता येत नाही. तर तुम्हाला चौदा पाठ करायची इच्छाच आहे किंवा तुम्हाला अकरा पाठ करायचे आहेत, नऊ पाठ करायचे आहेत. म्हणजे दुर्गा सप्तशतीचा जेव्हा आपण चौदा पाठ करतो तर आपल्या घरात नवचंडी होती. तर तुम्हाला नवचंडीचं फळ हवं आहे, नवचंडीचं तुम्हाला फळ हवं आहे तर ते तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करून मिळणार आहे. परंतु आज मी तुम्हाला एक स्तोत्र सांगणार आहे आपल्या कुलदेवीचं. ते मी तुम्हाला एक स्तोत्र सांगणार आहे आई भगवतीचं. ते स्तोत्र जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ मिळणार आहे. आणि एक माळ तुम्हाला कुलस्वामिनी मातेची करायची आहे. जर तुम्ही नित्यनियमाने नऊ दिवस कंटिन्यू ही सेवा केली तर तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ मिळणार आहे. दुर्गा सप्तशतीच्या पाठाला दोन तास तरी लागतात. आता मला सव्वा तास लागतो, तर तुम्हाला जास्त तुमचा स्पीड कमी असेल तर दीड तास दोन तास पण लागू शकतात, किंवा स्पीड असेल तर सव्वा तासात एक तासात पण होईल. तर आपल्यावर असतं ते पठण करणं. बऱ्याच जणांना शक्य नसेल तर तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता आणि हा एक मंत्र तुम्ही जप करू शकता. खूप खूप जास्त प्रभावशाली स्तोत्र आहे, आपल्या कुलस्वामिनी मातेची सेवा आहे. तर हे किती वेळा पठण करायचं, मंत्र किती वेळा म्हणायचा, आणि त्यानंतर नवरात्रीमध्ये जे आपल्याला शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं आहे आपल्या देवीचं, दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करायचं आहे, तर त्या त्याच्यात दिवे करायचे, दिव्यांची देवीची आरती करायची आहे. तर तो व्हिडिओ काल आलेला आहे, तुम्ही बघू शकता, त्यात मी सांगितलेलं आहे कसे दिवे करायचे. तर असेही प्रश्न आहेत की ताई त्या दिव्यांचं आम्ही काय करायचं नंतर, तर त्या दिव्यांचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दल सुद्धा आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ज्या घरात कुलदेवीची सेवा होते त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही आणि आयुष्यभर आपण ही सेवा करत नाही, आपल्या हातून होत नाही. पण या नवरात्रीत आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त कुलदेवीची सेवा करायची आणि कमीत कमी महिलांनी तरी कुलदेवीची सेवा करा या नवरात्रीत.
काय होतं ना, आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवाच होत नाही, त्यामुळे काय होतं आपल्याला या अडचणी येत असतात. आणि यासोबत म्हणजे आपण जेव्हा नवरात्रीत कुलदेवीची सेवा करणार तर अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी तिची ओटी सुद्धा भरली जायला पाहिजे. जर मला वेळ मिळाला, मला शक्य झालं तर नक्कीच मी कुलदेवीची ओटी कशी भरायची, सोळा अलंकार अर्पण करून त्यावर सुद्धा व्हिडिओ करेल. या गोष्टी होत नाही ना, त्यामुळे काय होतं की आपल्याला अडचणी येतात. आता हे स्तोत्र पठण करायचं असेल तर पूजेची मांडणी करावी लागेल का, घट बसलेले पाहिजे का, नऊ दिवस अखंड दिवा पाहिजे का? तर तुमची इच्छा, तुमचे घट बसलेले असेल तरी सुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकता किंवा तुमचा अखंड दिवा असेल नसेल तरी सुद्धा तुम्ही पठण करू शकता. पूजेची मांडणी करायची काही गरज नाही. आपण दुर्गा सप्तशती जेव्हा पाठ करतो संकल्पयुक्त तर त्यासाठी आपल्याला पूजेची मांडणी करावी लागते. याला पूजेची मांडणीची काही गरज नाही. फक्त तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक असावा. तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या समोर बसायचं, म्हणजे सकाळी म्हणजे तुम्हाला नऊ दिवस हे स्तोत्र पठण करायचं आहे, या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आता सकाळी काय करायचं, सोमवारी नवरात्री आहे, पहिला दिवस आहे म्हणजे पहिली माळ आहे. सकाळी शुचिर्भूत व्हायचं. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या समोर बसायचं. आधी देवपूजा करून घ्यायची छान आणि त्यानंतर धूपदीप लावायचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. धूपदीप लावल्यानंतर देवीसमोर बसायचं आणि तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचंय. किती वेळा करायचं, अकरा वेळा तुम्हाला याचं पठण करायचंय. अकरा वेळा हे पठणच व्हायला पाहिजे. अकरा वेळा पठण करायला तुम्हाला फक्त दहा मिनिटं लागतील, जास्त मिनिटं लागणार नाही. आणि ज्यांना जे नेहमी पठण करत असेल, जे केंद्रात जात असतील त्यांना माहिती असेल तर त्यांचा पाठ असेल तर ते पाच मिनिटात सुद्धा पठण होणार आहे. आणि यानंतर नवार्ण मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. तुळशीची माळ घेतली तरी सुद्धा चालेल. बस एवढीच सेवा तुम्हाला कुलदेवीच्या समोर बसून करायची आहे. परंतु यात खंड पडू देऊ नका. संकल्पयुक्त आपल्याला काही करायचं नाही, फक्त तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. कुलदेवीला तुमची काय समस्या आहे ते सांगायचं आहे. अकरा वेळा हे तुम्ही जर पठण केलं, एक माळ जप केला तर तुमची नवचंडी होणार आहे. म्हणजे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं फळ मिळणारच आहे, परंतु तुम्हाला अकरा वेळा पठण करावं लागेल. तर तुम्हाला नवरात्रीत नऊ दिवस याचं कंटिन्यू पठण करायचं. आज नऊ वेळा केलं, दुसऱ्या दिवशी नऊ वेळा, तिसऱ्या दिवशी नऊ वेळा, असं तुम्हाला नऊ दिवस करायचंय. आता एवढी सेवा तर तुम्ही करू शकतात ना. बऱ्याच जणांना अडचणी आहे की तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि आपलं नवार्ण मंत्र नित्यसेवाच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. आणि नित्यसेवाचा ग्रंथ प्रत्येकाने घरात आणायचा आहे. तुमच्या घरात नसेल तर तुम्ही आत्ताच घेऊन या. आता मध्ये नऊ दिवसात जर महिलांचे पिरियड्स आले तर काय करायचं, तेवढा दिवस स्किप करायचा. जेवढे दिवस तुमचे पिरियड्स असेल तेवढे दिवस स्किप करायचं आणि त्यानंतर करायचं. आपण काही म्हणजे तुम्ही काही संकल्प वगैरे केलेला नाही, त्यामुळे सेवा म्हणून तुम्ही करणार आहात. तर तुम्ही ज्या दिवशी तुमचे पिरियड्स आले त्या दिवशी स्किप करायचं आहे, त्या दिवशी सेवा करायची नाही. पाचव्या दिवशी घरात गोमूत्र शिंपडायचं आणि त्यानंतर परत आपल्या सेवेला लागायचं. आता हे तुम्ही स्तोत्र किंवा हा मंत्र तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी केव्हाही पठण करू शकता. फक्त करत असताना सात वाजेच्या नंतर एकदम म्हणजे रात्र नका करू, म्हणजे सहा सात वाजेपर्यंत हे पठण करा. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करत असताना किंवा नवार्ण मंत्राची माळ करत असताना जर तुमची मुलगी मोठी असेल, ती करू शकेल तर तिने केलं तरी सुद्धा चालेल. असं काही नाही म्हणजे आईनेच, म्हणजे जर मध्ये महिलांचे पिरियड्स आले, चार दिवस तुमचे गेले तर चार दिवस तुम्ही तुमच्या मुलीला सांगू शकता, म्हणजे तुमचा याच्यात खंडच पडणार नाही, ही सेवा तुमची अखंड होणार आहे. आता ही झाली कुलदेवीची सेवा. दुर्गा सप्तशती ज्यांना शक्य नसेल करणं त्यांच्यासाठी, परंतु दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तुम्हाला जर शक्य असेल, ज्यांना शक्य नाही त्यांना सांगते, ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. ज्यांना अजिबात म्हणजे शक्यच नाही त्यांना मी सेवा देते आहे. आता यानंतर जे मी पूर्णाचे दिवे सांगितलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ झाल्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला पूर्णाचे दिवे करायचे आहेत, तर त्या दिव्यांचं काय करायचं, म्हणजे देवीची आधी आरती करायची, आरती झाल्यानंतर ते दिवे तुम्हाला घरातल्यांनी सगळ्यांनी ग्रहण करायचे आहेत. आता ते काय पूर्णाचे दिवे राहतील तर पूर्णाचे दिवे काय आपण पुरण खातोच, त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. म्हणजे घरातले सगळे मुलं मुली सगळे खाऊ शकतात, असं काही नाही म्हणजे मुलींनी खायचं का तर नाही, सगळे खाऊ शकतात. देवीचा प्रसाद आहे तो, सगळ्यांनी थोडा थोडा तो खायचा आहे, कोणालाही सोडायचं नाही घरात. तुमचे सासू सासरे नवरा मुलं जे कोणी असेल ते खाऊ शकतात. आणि त्यात ज्या तुम्ही लांब वाती ठेवलेल्या होत्या त्या लांब वाती तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायच्या आहेत. तर तिथे निर्माल्याची काही सोय असेल तुम्हाला तुमच्या गावी की तुम्ही निर्माला तिथे टाकू शकता, तिथे टाकलं तरी सुद्धा चालेल, नसेल सोय तर तुम्ही ओल्या कचऱ्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. तर ही छोटीशी सेवा करा, म्हणजे तुम्हाला दुर्गा सप्तशती शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. आणि माळ नक्की करा, जरी तुम्ही पाठ करणार तरी सुद्धा नवार्ण मंत्राची एक माळ व्हायलाच पाहिजे. आपल्या कुलदेवीची सेवा करणं प्रत्येक घरातल्या कर्त्या स्त्रीची जबाबदारी असते. जसं आपल्या मुलांचं करणं आपली जबाबदारी आहे, तसंच आपल्या आईवडिलांचं करणं सुद्धा आपली जबाबदारी आहे. आपल्या आईची सेवा आपल्याला करावीच लागणार आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नाही अनुभव आला तुम्ही मला सांगा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार या नवरात्रीत किंवा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करणार, कुठलीही सेवा तुम्ही या नवरात्रीत करणार तर आपल्या गुरूंना विसरायचं नाही, आपल्या महाराजांना विसरायचं नाही. आपली जी नित्य सेवा आहे, तीन आपले अध्याय स्वामी चरित्राचे, त्यानंतर तुम्ही एक माळ करत असणार किंवा अकरा माळी जप करत असणार स्वामींचा, तर तो तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. तारक मंत्र तुम्ही म्हणत असणार तो पण कंटिन्यू ठेवायचा, त्यात खंड पाडायचा नाही. स्वामींची सेवा करत करतच आपल्याला आपल्या आईची सुद्धा सेवा करायची आहे. आईला पण विसरायचं नाही आणि गुरूंना पण विसरायचं नाही. दररोज नित्यनियमाने आपल्याला आपल्या आईची आणि आपल्या गुरूंची सेवा करायचीच आहे, तेव्हाच आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या मिळणार आहेत. मग आपल्याला कुठल्याही गोष्टीचं म्हणजे विचार येणार नाही की माझ्या आयुष्यात असं का, मला अशा अडचणी काय येतात. कधीच तुमच्या आयुष्यात अडचणी येणार नाही जर तुम्ही तुमच्या आईची, तुमच्या वडिलांची, आपल्या खंडेराव महाराजांची, आपल्या कुलस्वामिनी मातेची आणि आपल्या महाराजांची जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही. सेवेमध्ये तुम्ही कमी पडले तर तुम्हाला या गोष्टी येऊ शकतात, कारण आपली आई, आपले वडील, आपले गुरु आपल्याला मार्ग दाखवत असतात, आपल्याला अनेक अडचणीमधून बाहेर काढत असतात. तर नक्कीच तुम्ही कुलदेवीची सेवा करा. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.